नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्व ताई दादांना. तर गोपालकाल्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर असं इथं देवपूजा वगैरे झालेली आहे. आता बनवायचा होता नाश्ता. तर नाश्त्यासाठी इथं मी पास्ता असं शिजून घेतलेला आणि सर्व भाज्या, शिमला मिरची, पत्ताकोबी, कांदा हे असे सर्व बारीक कट करून घेतलेला आहे. त्याला सर्व सॉस टाकून असं छान परतून घ्यायचं आहे आणि शिजून घेतलेला पास्ता त्याच्यामध्ये मी टाकून दिलेला आहे. तर मस्त असा झणझणीत छान असं नाश्त्यासाठी पास्ता रेडी आहे. तर या तुम्ही पण सर्वजण खायला. आणि आज गोपालकाला असल्यामुळे देवाला उपहारासाठी दुपारी बनवणार होते मी पुरणपोळ्या. तर इथं डाळ घेतलेली स्वच्छ धुवून आणि त्याला अशा 5-6 सिट्ट्या दिलेल्या आहेत. आणि वातावरण पहा तुम्ही, असं खूप छान झालेलं आहे आज. असं इतकं ऊन पडलेलं आहे ना, भारी एकदमच छान ऊन पडले. आणि इथं आमटीसाठी मी फोडला होता नारळ. ओल्या नारळाची आमटी खूप छान आवडते मंडळी, तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. तर इथं हिरव्या मिरचीची आमटी खूप छान लागते खायला. तर इथं पहा तुम्ही, डाळी शिजून रेडी आहे. येळवणी किती घट्ट निघालेलं आहे. तर इथं मला परतायचं होतं पुरण, तर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे गूळ, तूप थोडंसं आणि मीठ टाकून त्याला छान असं पाणी सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि इथं त्याच्यामध्ये विलायची टाकायची होती, तर मिक्सरला थोडीशी साखर टाकून विलायची बारीक करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. विलायचीने पोळ्या एकदम छान लागतात खायला, असा दिसतो. आणि इकडे एका साईडला मी भात पण लावलेला आहे. तर तुमच्याबरोबर होतं का असंच नक्की कमेंट करून सांगा. तर आमटीसाठी डाळच नाही ठेवली मी, पूर्णच त्याचं पुरण बनवलं. तर नंतर इथं मला कुटाणा करावा लागला परत. इथं मी आमटीसाठी डाळ लावली, त्याची 2-4 सिट्ट्या घेतल्या आणि इथं पहा हे पुरण पण बनवून रेडी आहे. तर इथं मस्त असं चाळणीने एकदम बारीक छान असं पुरण पडतं. तर तुम्ही इकडं मी तळत आहे कुरडया पापड. तर या तुम्ही पण सर्वजण खायला. कुरडया पापड्या ही तळून घेतल्या आणि इथं आता पोळ्या बनवत आहेत. तर इथं 7-8 अशा पोळ्या बनवल्या. देवाला उपहार दाखवायचं होतं, तर 12च्या आरतीपर्यंत व्हायला पाहिजे होतं म्हणून अर्ध्याच पोळ्या बनवल्या. पुरणपोळ्या खूप असे छान लागतात खायला तूप वगैरे टाकून. तर आम्हाला सर्वांनाच घरामध्ये आवडतात. आणि आज देवाचा गोपालकाला बी असल्यामुळे देवाला म्हणलं चला उपहाराला होईन. तर इथं छान मस्तपैकी अशी पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत गरमागरम तुपासोबत. या तुम्ही पण सर्वजण खायला. तरी खूप असं पूजा वगैरे करून खूप उशीर झाला होता झोपायला. तर सकाळी पण उठायला उशीरच झाला, त्याच्यामुळं आता स्वयंपाक बनवण्यासाठी उशीर झालेला आहे. तरी पण होता होईन तेवढं लवकरच स्वयंपाक बनवलेला आहे मी. 12 वाजत आलेला आहे. तर इथं थोड्याशाच पोळ्या बनवून घेतल्या आणि इथं मला द्यायची होती आमटीला फोडणी. आमटी राहिली होती, तिथं कढीपत्ता, लसूण, जिरे टाकून हा मसाला मिक्सरमध्ये खोबरं, कांदा, खडा मसाला, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक करून मिक्सरला घेतलेले आहे. त्याची पेस्ट करून मी इथे छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतला की त्याच्यामध्ये हळद, मीठ, घरगुती काळा मसाला आणि सुहाना मसाला टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि येळवणी टाकून द्यायचं. आणि इथं बनवत आहे गुळवणी, तर त्याच्यासाठी गूळ टाकून थोडीशी सूट बडीशेप टाकलेली. तर पहा इकडं तोपर्यंत आमटी पण बनवून तयार आहे आणि देवासाठी तर ताट बनवलं आहे मी. आमटी, कुरडई, पापड, गुळवणी, पोळी. देवाला उपहार दाखवून घेतला. 12 वाजले होते तर स्वयंपाक अर्धाच बनवून घेतलेला आहे. तर देवाच्या 12च्या आरतीलाच उपहार रेडी पाहिजे. तर इथं देवाला मी असं उपहार दाखवून घेतला. तर छान असं देवाचा आज प्रसाद बनवलेला आहे. पुरणपोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा.